नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये अर्ज केला असेल आणि अजून पण लाभार्थी हिस्सा भरलेला नसेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की आता GST हा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे लाभार्थी हिस्सा कमी भरण्यात येणार आहे. तुम्ही जर तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक केले नसेल तर एकदा स्टेटस चेक करून घ्या. लाभार्थी हिस्सा हा कमी झालेला आहे आणि पेमेंट करून टाका. तर किती पेमेंट कमी झालेले आहे व किती HPसाठी, 3 HPसाठी, 5 HPसाठी किती पैसे भरावे लागणार आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत लाभार्थी हिस्सा भरणा रकमेवरील GST कमी झाली आहे. नवीन धोरणानुसार लाभार्थी हिस्सा रक्कम पुढीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी जनरल आणि OBCसाठी 10% आपल्याला पैसे भरावे लागत असतात सोलारसाठी. तर या ठिकाणी 3 HPसाठी 21,982 रुपये हे आपल्याला भरावे लागणार आहेत. पहिले 23,000 भरावे लागत होते. तर या ठिकाणी 5 HPसाठी 30,694 रुपये व 7.5 HPसाठी 42,994 रुपये हे भरावे लागणार आहेत. तर GST थोडीफार कमी झाली आहे. मला वाटते 1500 ते 2000चा फरक असेल, जास्त काही फरक नाही आहे. SC आणि STमध्ये 0.5% पैसे भरावे लागतात. 3 HPसाठी त्यांना 10,991 रुपये भरावे लागणार आहेत. 5 HPसाठी 15,347 रुपये लागणार आहेत आणि 7.5 HPसाठी 21,497 रुपये हे लागणार आहेत. तर मित्रांनो, कोणाचं पेमेंट वगैरे राहिले असेल तर आपण लवकरच चॅनलवर पेमेंट कसं करायचं सोलारचं याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. धन्यवाद.